एकादशीच्या उपवासाच्या दानाने मुलगा गाढवापासून पुन्हा मनुष्य रूपात आला. ऐका एकादशी उपवासाच्या दानाचे महत्व. परंतु त्याला वाटले की आपण गायीची मदत करायला गेलो तर आपले कपडे खराब होतील. मग तो नाही म्हणून पुढे जायला लागतो. जसाच तो पुढे जातो गाय त्याला शाप देते की तुला सासूरवाडीला जायचे आहे ना, तू जा, पण तिकडे जर तू काही खाल्लं तर तू अर्धा गाढव होशील व आंघोळ केलीस तर तू पूर्ण गाढव होशील. ऐकूया सविस्तर गोष्ट. एक मुलगा असतो. तो खूप छान तयार होऊन आपल्या सासरी जायला निघतो. आपल्या बायकोला सासरहून आणण्यासाठी तो खूप उत्सुक असतो. तो जात असताना त्याला एक गाय चिखलामध्ये अडकलेली दिसते. गाय त्याला मदतीसाठी विनंती करते, परंतु त्याला वाटते की आपण गायीची मदत करायला गेलो तर आपले कपडे खराब होतील. मग तो नाही म्हणून पुढे जायला लागतो. जसाच तो पुढे जातो गाय त्याला शाप देते की तुला सासूरवाडीला जायचे आहे ना, तू जा, पण तिकडे जर तू काही खाल्ले तर तू अर्धा गाढव होशील व आंघोळ केलीस तर तू पूर्ण गाढव होशील. तो निघून जातो. सासरवाडीला पोहोचतो, पण तिकडे काहीच खात नाही किंवा आंघोळ करत नाही. त्याला भीती वाटते. त्याला असं बघून त्याच्या सासरे, सासू, बायको सगळे खूप विचारात पडतात. कोणाला काहीच कळत नसते काय झाले आहे. बायको हळूच त्याला विचारते काय झाले आहे. तो रस्त्यात घडलेला प्रकार बायकोला सांगतो. बायको म्हणते, घाबरू नका, मी तुमच्या सोबत आहे. तुम्ही निवांत जेवून घ्या व आंघोळ करून घ्या. बायकोच्या आश्वासनावर विश्वास ठेवून तो आंघोळ करतो व जेवून घेतो. पुढच्या क्षणाला तो पूर्ण गाढव होऊन जातो. घरातल्यांना कळत नाही हा गाढव कुठून आला ते. त्याला हाकलायला लागतात. तेव्हाच त्याची बायको सगळ्यांना सर्व परिस्थिती खरी खरी सांगून त्याच्याबरोबर पाठवणी करून द्यायला सांगते. त्या गाढवाबरोबर रडत रडत आपल्या मुलीची पाठवणी करतात. बायको गाढवाचं स्वतःपेक्षा जास्त लक्ष देत असते.
स्वतः कमवून त्यालाही खाऊ घालत असते. स्वतःवरती चार आणे व गाढव बनलेल्या नवऱ्यावर बारा आणे खर्च करत असते. मनोभावे त्याची सेवा व काळजी घेत असते. राजाची बायको खिडकीतून रोजचा प्रकार बघत असते. राणीला कळत नसते या मुलीला असा काय त्रास आहे की ती गाढवाचं एवढं लक्ष देते. एकदा राजमहालात तिला बोलवून राणी त्या मुलीला विचारते, तुला कोणत्या गोष्टीचं दुःख आहे की तू गाढवाचं एवढं लक्ष देत आहेस? मुलगी म्हणते, तुम्ही जर माझा त्रास दूर करत असाल तर मी तुम्हाला सर्व सत्य सांगते. राणी तिला वचन देते की ती तिची निश्चित मदत करण्याचा प्रयत्न करेल. ती राणीला गायीने दिलेला शाप व घडलेल्या प्रकाराची सर्व सत्यकथा राणीसमोर मांडते. राणीला मदतीसाठी विनंती करते. राणी राज्यातील सर्व मंत्री व पंडित यांच्याशी विचार विमर्श करते, पण कोणालाच पर्याय सापडत नसतो. शेवटी राणी राज्यात घोषणा करते, जो कोणी त्या मुलाला गाढवापासून पुन्हा मनुष्य बनवेल त्याला राजा मालामाल करेल, त्याला खूप सोने नाणे भेटतील. एक आजीबाई समोर येतात व म्हणतात, मी आयुष्यभर केलेल्या एकादशी व्रत त्यामधून चोवीस एकादशी या मुलीला दान केल्या तर हिचा नवरा पुन्हा मनुष्याचे जीवन जगू लागेल व गायीच्या शापातून मुक्त होईल. सर्वांना हे ऐकून आश्चर्य वाटते व कोणी यावर विश्वास ठेवत नाही. पण तरी देखील कोणताच पर्याय शिल्लक नसल्याने राणी देखील आजीबाईंना वचन देते की जर तू जे म्हणते ते खरे झाले तर मीही तुला सोनी नाणे देऊन मालामाल करेल. आजीबाई वचन देतात. चोवीस एकादशी दान करून टाकतात. जशाच त्या एकादशी दान करण्याचा संकल्प घेतात त्या क्षणी तो मुलगा गाढवापासून पुन्हा मनुष्य रूपात येतो. त्याला गायीच्या शापातून मुक्ती मिळते. हे आहे एकादशीचे महत्त्व. दिलेल्या वचनाप्रमाणे राणी आजीबाईला सोने नाणी देऊन खूप सन्मान करते व त्या दिवशी राणी व राजा राज्यात घोषणा करतात, प्रत्येकाने एक, दोन, सहा, बारा, चोवीस जशा जमतील तशा एकादशी आपल्या जीवनात अवश्य कराव्या.
अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील.
आइए आप सब लोग मिलकर विठ्ठल विठ्ठल बालकृष्ण शास्त्री
धन्यवाद. नमस्कार. जय हरी विठ्ठल.